मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सचिव बालाजी खतगावकर हे मुखेड विधानसभेत नशीब आजमावण्याच्या तयारीत आहेत. त्यांनी या मतदारसंघात गेल्या अनेक दिवसांपासून संपर्क वाढवलाय. त्यांनी काल तीनशे वाहनांच्या ताफ्यासह महापरिवर्तन रॅली देखील काढत शक्ती प्रदर्शन केलंय. मुख्यमंत्र्यांच्या आशीर्वादानं आमदार होणारच असा विश्वासही ते व्यक्त करतायत. तर दुसरीकडे मुखेड विधानसभा मतदारसंघात गेल्या दहा वर्षांपासून भाजपचे डॉक्टर तुषार राठोड हे आमदार आहेत. जिथे ज्या पक्षाचा विद्यमान आमदार ती जागा त्या पक्षाला, हे युतीचं सूत्र आहे. पण एकनाथ शिंदे यांचे सचिव विनाकारण हवा करत आहेत आणि याची तक्रार पक्षाकडे केल्याचं भाजप आमदार तुषार राठोड यांनी सांगितलं आहे.
विधानसभेच्या निवडणुकीसाठी मी बालाजी पाटील खतगावकर विधानसभेसाठी उमेदवार आहे. मुखेडमधील सर्वपक्षीय पक्षांचे नेते आणि जनतेचा वाढता प्रतिसाद आणि त्यांच्या संकल्पेतून आज परिवर्तन चलो मसनेर ही रॅली मुखेडवासियांनी आयोजित केली आणि मला बोलवलं. मी सर्व मान्यवर कमीत कमी हजारो लोक याच्यामध्ये भाग घेतलेला आहे.
आणि मला कोर कमिटीतील आमच्या सदस्यांकडून माहिती मिळाली की त्यांना असा निरोप दिलेला आहे, कारण आता आपल्या सर्वांना माहीत आहे की मा-, भारतीय जनता पार्टीने स्पष्ट केलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये ज्या जागेवर भाजपाचे आमदार सध्या आहेत या सर्व जागा भारतीय जनता पार्टी लढणार आहे. त्यामुळं महायुतीचं तिकीट त्यांना भेटेल याची दूरदूरपर्यंत शक्यता नाही. तरीसुद्धा ते या ठिकाणी दिसतात. अनेक उपोषण त्यांनी या ठिकाणी बसवण्याचा प्रयत्न केला, आंदोलन उभं करण्याचा प्रयत्न केला. अ, पक्ष यामध्ये काय निर्णय घेईल ते बघू, पण मागच्या काही दिवसापासून त्यांची आता भाषा बदललेली आहे. आता ते तिकिटाबद्दल भाष्य न करता ते आता अपक्ष लढणार असं सांगत आहेत. श्रेष्ठी जे ठरवतील ते भविष्यामध्ये बघू.